और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे स्थानिक नेते धनंजय बोडारे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर शिंदे गटाने त्यांच्या नियंत्रणात असलेल्या श्रीरामनगर शाखेचा ताबा घेतला. ही बाब उद्धव बाळासाहेब ठाकरे पदाधिकाऱ्यांना कळताच त्यांनी शाखेत जाऊन वाद घालत हाणामारी केल्याची घटना घडली आहे. यामुळे काही वेळ वातावरण तणावाचं झालं होतं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख व स्थानिक पॅनल क्रमांक पंधराचे माजी नगरसेवक धनंजय बोडारे यांनी पक्षप्रवेश केल्यानंतर शहरातील राजकीय वातावरण तापलंय. या घडामोडीनंतर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, अरुण अशान आणि राजेंद्र चौधरी यांच्या उपस्थितीत श्रीरामनगर शाखेचे शाखा प्रमुख निखिल पाटील यांनी शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी शाखेतील उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांचे फोटो शाल टाकून झाकण्यात आले आणि त्या जागी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांचे फोटो लावण्यात आले.
नगर शाखेमध्ये अ, चा ताबा शिंदे गटाने घेतलाय. नक्की काय विषय होता आणि अ, सविस्तर सांगा.
शिवसेना शाखा या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त शाखा उल्हासनगर शहरामध्ये आहे. ही शाखा बाळासाहेबांच्या पासून तेव्हापासून सुरू आहे. बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही सर्व एकत्र आलेले आहेत आणि शिंदे साहेब त्याप्रमाणे आदेश देतात, त्याप्रमाणे वागतात, त्याप्रमाणे काम करतात. त्याप्रमाणे आज ही ह्या शाखेमध्ये शिवसेनाच्या ताब्यात राहील. जी शिवसेनेची होती ती शिवसेनेकडे राहील आणि निश्चितपणे जे काही दावा करत होते परंतु त्यांचं अजिबात इकडे लक्ष नव्हतं, त्यांना शाखांची काही किंमत नाही. शाख ही बघा धूळ, अशी धूळ साचलेली होती, परंतु येथे स्वच्छता होऊन निश्चितपणे या शाखेच्या माध्यमातून लोकसेवेचं काम होईल, बाळासाहेबांच्या शिकवणीप्रमाणे काम होईल, शिंदेसाहेबांच्या आदेशाप्रमाणे काम होईल. आजच्या या प्रसंगी अरुण आशान, राजेंद्रजी चौधरी, किरण सोनावणे, जग्यासी, त्याचप्रमाणे या शाखेचे फाउंडर म्हणायला हरकत नाही, शाखा प्रमुख निवृत्ती पाटील आणि स आणि शेखर एल बी पाटील, शेखर यादव असे सर्वच येथे उपस्थित आहेत.
यादव.
राजू कडू, अनेक लोक आहेत आणि सगळ्यांनी एकत्र येऊन या शाखेचा जो दिमाग होता, जे वर्चस्व होतं ते याच्यापुढे सातत्याने सुरू राहील. या निश्चितपणे यांचा सगळ्यांचा आम्हाला अभिमान आहे.
अ, स्थानिक उबाठाचे जे नेते होते धनंजय बोडारे, त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. त्याच्यानंतर ही शाखा तुम्ही ताब्यात घेतली.
त्याच्यानंतर ताब्यात घेतली असं काही नाही. ही शिवसेनेची शाखा होती, शिवसेनेचीच राहणार आणि शिवसेनेचाच त्याच्यावरती हक्क राहणार आणि बाळासाहेबांचे विचार घेऊन जाणारी ही खरी शिवसेना आहे, त्याच्यामुळे ती शिवसेनेचकडे राहणार.
ही माहिती मिळताच एका तासानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी काशीनाथ तरे हे आपल्या कार्यकर्त्यांसह थेट श्रीरामनगर शाखेत दाखल झाले. यावेळी दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार शाब्दिक वाद होऊन त्याचं रूपांतर हाणामारीत झालं. परिस्थिती चिघळत असल्याची माहिती मिळताच विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि दोन्ही गटांना वेगळं करत परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. यानंतर शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी अरुण अशान व राजेंद्र चौधरी यांनी शाखेत उपस्थित राहून काशीनाथ तरे यांच्याशी चर्चा केली. चर्चेनंतर तात्पुरता समेट करण्यात येत विषयावर पडदा टाकण्यात आला.
त्यामध्ये शिंदेंनी क- ताबा घेतला होता,
शाखेचा आमचा शिंदे गटाने ताबा घेतला, त्यांनी कब्जा केला. आम्हाला कल्पना भेटल्यानंतर आम्ही शाखेत आलो, ते बघितले त्यांचे फोटो वगैरे. तर आम्ही सांगितलं काढून टाका, तर ते वाद करायला लागले. तर आता ते आमच्याशी चर्चा करायची ठरवले, आम्ही चर्चा करणार आहे किंवा नाही करू. उबाठाही शाखा आहे, उबाठाही शाखा राहणार.
पण म्हणजे त्यांनी अतिक्रमण केलं होतं का?
हो,
तुम तुम्ही कोणत्या पदावर आहे?
आम्ही हां मी शाखा प्रमुख आहे या आपला न या आपला म्हणजे या हां समक्षसेवक आहे आणि उपशे उपशाखा प्रमुख होतो मी.
हा, तुम्ही कोणत्या पदावर आहे?
आता नाही, माझा पोरगा त्या पदावर आहे, उपशहर प्रमुख. हां, मी शिवसैनिक आहे साधा. चला.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.